आजचा हा व्हिडिओ खास शेतकऱ्यांसाठी. हा व्हिडिओ डेमोच्या माध्यमातून दाखवणार आहे कमी पाण्यात उत्तम शेती कशी करायची. कारण आता हल्लीचा पाऊस काळ खूपच कमी आणि कमी पाण्यामध्ये जर उत्तम शेती करायचं असेल तर हे तुमच्यासमोर I M सीचं हायड्रोजल आहे. हे बघा, हे फक्त आपण याच्यामध्ये हे मिठासारखं आहे आणि मी फार नाही टाकत त्याच्यात, अर्ध्यातलं पण मी कमी घेतले.
आई काय करायली? दाखव काय काय दाखव.
हे हायड्रोजल झाडांना वापरण्यामागचा एकच हेतू आहे, हल्लीचा पाऊस काळ कमी आणि आपल्या मातीमध्ये जर पाणी जर जिरपून ठेवायचं असेल तर ह्याच्याशिवाय उत्तम असं साधन कुठलंच नाही आहे. हे बघा, हे बघा, आपण याच्यात आणखीन पाणी टाकूयात. ह्याची कॅपॅसिटी पाचशे ते सहाशे अधिक पट आहे जमिनीमध्ये माती शोषून किंवा रोखून ठेवण्याची. काही सेकंदात पॅक होईल ते.
बघू शकता तुम्ही, हे बघा हे कसं झालंय, हे बघा. आणि हाताला पण नाही लागत. हे बघा, हे बघा. आपण त्यात आणखीन पाणी टाकलं होतं. हे बघा, बर्फासारखं काम करते. उन्हाळ्यात शेतकऱ्यांना खूप छान असा दिलासा. हे जर वापरलं तर प्रत्येकाला खूप छान असा फायदा होण्यासारखा आहे. तुम्ही किती जरी टाकलं तरी असं शोषून घेतं पाणी. नक्की वापरा गुड आयम्स.